नमस्कार मित्रांनो, मी Rohit Padyal तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या बिल्डिंगची सत्यनारायणची पूजा आहे दरवर्षीप्रमाणे. तर या पूजेला यावर्षी बसण्याचा भाग्य मला भेटले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कसा वाटतो, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पूजा बांधण्याचं काम चालू आहे. इथे चौरंग आहे, केळीचे मोदके, इथे पूजा सजवत आहेत
सांगतो ते झिगझॅग वाला होय.
तयारी, आणि इकडे लेडीज लोक जेवण बनवत आहेत पूजेसाठी महाप्रसाद. इकडे जेवणाची तयारी चालू आहे.
हे समय जाईल ना लावलेली
भटजी काका.
तिकडून इकडून.
शेवटला कसं सुरुवातीला
जय देवा महाराजा गणपती गजानना स्वामी समर्था यजमानांची कुलस्वामिनी कुलदेवता भैरी भवानी, त्याचप्रमाणे ग्रामदेवता निनावी देवी, इथला जागेचा अधिकारी जागेचा ठिकाणदार, त्याचप्रमाणे डोंबिवलीची गावदेवी सिद्धिविनायक मुंबापुरी महालक्ष्मी आणि मुंबईतल्या समस्त देवता आणि अभिमन्यू विला एविंग येथील सर्व भाविक मंडळी प्रतिवर्षीप्रमाणे 26 जानेवारीच्या निमित्ताने आज सत्यनारायणाची पूजा करतात, तशी यावर्षी पूजा करतात. आपल्या कुलदेवतेचा, त्याचप्रमाणे आपल्या ग्रामदेवतेचा, त्याचप्रमाणे त्या ठिकाणला जातात. तुला मानवेढा काढलेला आहे. सगळ्या देवतांनी इथे उपस्थित राहा. हा पूजेचा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडून द्या. त्या सगळ्या कुटुंबियांना चांगल्या प्रकारचं आयुष्य, आरोग्य, संतती, पुत्र पौत्र अभिवृद्धी प्राप्त करून द्या. त्या जागेत काही दोष असतील त्या दोषांचा परिहार करा. घरच्या देवापासून, ग्रामदेवतेपासून सगळ्या देवतांचा कृपा आशीर्वाद हेगळबायांच्या पाठीशी प्राप्त करून द्या. आणि हा पूजेचा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडून आनंदी आनंद करून कल्याण करून परत करा.
सांगेल त्याला त्याला आता काकाने सांगितलं नाही तर नाही म्हणतो.
कोण बोललो? लोक नाव नको घेऊन दे आज.
हे तिच्याकडे तिकडची समय लाव. सुमंगली माधवा काशी
त्याच्यात नाही रे, आता जाईल.
समई खाली ठेव, समई वरती खाली. हा, आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. चौथ्यांदा तामणामध्ये सोडायचं हातावरून. गोविंदाय नमः. पुन्हा 3 वेळा फळाला लावून घ्यायचं.
वर्षाला टाकून बघायचं.
कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरिकङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सर्वजं कंठे मुक्तावलिः गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपाल.
काय काकीचे
सर्वदा. खाली 5 विडे मांडलेले आहेत बघा, त्यातल्या पहिल्या नंबरच्या एका विड्यावर पाणी घाल. उजव्या हातात पळी घे, हा पळीन पाणी घाल पहिल्या विड्यावर, त्या विड्यावर पाणी घाल. महागणपती सिद्धिविनायकाय नमः. एतत्ताम्बूलं समर्पयामि. आता दुसरा विडा आणि नारळ ह्याच्यावर पाणी घाल. कुलस्वामिनी कुलदेवता भैरी भवानी प्रमुख पंचायतन देवता नमो नमः. एतस्य ताम्बूलं समर्पयामि. नारिकेलफलं समर्पयामि.
थांबा, सजवल्यानंतर काढा.
निनामी ग्रामदेवताभ्यो नमो नमः. एतत् ताम्बूलं समर्पयामि. फलार्थे नारिकेलफलं समर्पयामि. तिथल्या ठिकाणाला स्मरण. श्री परमेश्वर प्रीत्यर्थं काश्यप गोत्रे उत्पन्नः रोहित नाम्नः यजमानः अहं मया सहित समस्त रहिवासी जनानां क्षेम करोर्वस्त्रार्थे चन्दनं समर्पयामि. गणपतीच्या समोर त्या बाजूला पहिला विडा तांबूलं सुवर्ण पुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि. गणपतीच्या मागच्या बाजूला एक नारळ ठेवलेला आहे, त्याला पाणी घालायचं. फलार्थे नारिकेलफलं समर्पयामि. नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. आता मूर्तीला आणि फोटोला दोन्हीला गंध लावा. श्रीखंडौ चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यताम्. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अक्षराः चंद्रा शुभ्रा कपूरदक्षिणावा सर्वालंकरणार्थे अक्षरान् समर्पयामि. आता तिला हळद आणि कुंकू वाहू दे. हरिद्रा स्वर्णवर्णाभा सर्वसौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्य देवी त्वं प्रतिगृह्यताम्. हरिद्रा सुवर्ण संयुक्तं कुंकुमं कांतिदायकं वस्त्रालंकरणं सर्वं देवी नमः.
आणायची होती मी नाही, 1च किलो आणलं, अर्धा किलो आणलं.
वषट्कराय नमः. भूतभव्य भवद्भवे नमः.
म्हणलं कशाला
भूतभृते नमः. भूतभृते नमः. भावाय नमः.
थंड
भूतभावनाय नमः.
सर्वात्मने नमः, परमात्मने नमः,
बॉटल बॉटल ते दादा छोट्या ते आपण 150 रुपये.
पाणी द्या.
उत्तम परमागतये नमः, अभेयाय नमः.
आहे ना आपलं पाणी.
नमो भगवते वासुदेवाय. श्री सत्यनारायण नमः. नैवेद्यार्थे स्थापित यथासुतस्कारो नैवेद्यं समर्पयामि.
पेढा पेढा आणला काय काय पण
प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. उत्तरापक्षमुखप्रसादं समर्पयामि. इथला पुढचा चौथा पाचवा विडा आहे, त्याच्यावर पाणी घालाय, फळांवर पाणी घालाय, केळ्यांवर पाणी घालाय, इकडच्या नारळावर. भोगीफलमहदिव्यं नागवलयतुलितं कर्पूरेला समायुक्तं तांबूलं प्रतिगृहीतं फलेन वृतं सर्वं त्रैलोक्यं नजराजरो तस्मात् फलप्रदानेन समराज्यं समर्था. राम नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं चैव ततो जयमुदीरयेत्.
मी पण घेऊन येतो.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री व्यास सांगतात, शौनक आणि पुष्कळ ब्राह्मण नैमिष नावाच्या अरण्यात एकत्र बसले असता त्यांनी सूत नावाच्या पुराणिकाला प्रश्न विचारला, कोणत्या व्रताने किंवा तपाने मानवाच्या इच्छा परिपूर्ण होतात? अशा व्रताचे आणि तपाचे नाव ऐकण्याची आणि ते व्रत किंवा तप कसे करावे हे जाणण्याची आमची उत्कट इच्छा आहे, तेव्हा आपण मुनिला ती पुरी करावी. तेव्हा श्री विष्णू सांगितले, मी सर्व सांगतो. परोपकार करण्याच्या स्वभावामुळे नारद मुनी स्वर्ग पाहता लोकातून हिंडत मृत्यू लोकावर आले. नारदांना अनेक अनेक प्राणी आपापल्या पूर्वकर्मानुसार नाना प्रकारची दुःख आणि यातना भोगीत आहेत. अशा प्रकारचे लोक पाहून नारद मुनी अति दुःखित झाले.
आवडतात दुर्वा, तुळशीला आवडतात तुलसी.
मिनी पण
उमेशरावांचं नाव घेते हळदी कुंका दिवशी.
अरे वा.
माझं प्रेमळ सासर माझं हौशी, रोहितरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. वा वा वा.
ए ओवा
वर्षभर नावच घ्यायची.
हॅलो.
माहित नाही, एक वर्षानंतर नाही कॅन्सल केलं.
नऊवारी साडीचा खूप सुंदर आहे साज, नऊवारी साडीचा खूप सुंदर आहे साज, ओवीचं नाव घेतो तिला नजर नको लागू दे आज.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुख
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठे शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकांचित गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केसरा, हिरे जडित नूपुर शोभतो बरा, झुळझुळते नूपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, सहस्रामाता वटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
अनन्य भावे पूजने व्रत ते जन आचरती, इच्छित पुरवे सीताते देवोनि संतती संपत्ती. संवरती भय दुरिते सर्वहि बंधने तुटती. राजा रंगा समा, राजा रंगा समा, मानुने पावसी श्रीपती, मानुने पावसी श्रीपती. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. ऐसा तव व्रत अपार महिमा वर्णो मी कैसा, भक्ती पुरस्सर आचरतेचा भावसी जगदीशा. भक्तांचा कन बाळू कल्पंगलमूर्ती श्री सत्यनारायण महाराज सदा सर्वदा योग
मोरया. की जय. तुझा गळावा, तुझे कारणी देह माझा पडावा, पेक्षू नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे आता.
जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा
शिवचंद्र मौळी फणींद्र माता मृगुणी झाली, कारुण्य सिंधू दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण धारी.
ज्या ठिकाणी
मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे, मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी तिथे
श्री सद्गुरुराज धोनी मंगलमूर्ती मोरया. श्री सत्यनारायण महाराज
की जय.
प्रसादीचं भरण्याचं काम चालू आहे. सोन्या भरतो इथे प्रसाद, चेतन वाटण्यासाठी आहे.
ड्रोन लावायचं.
पूजा झालेली आहे, नैवेद्य सुद्धा दाखवलेला आहे, ते प्रसादी भरून ठेवतायत. आणि इथे महिलांचं हळदी कुंकाची तयारी झालेली आहे. थोड्याच वेळात हळदी कुंकू सुरू होईल. मस्तपैकी एक सजवलेलं आहे, तयार आहे. हे बघूया, भात आहे, या टोपात डाळ आहे, ही डाळ आहे, वरण, इकडे बटाट्याची भाजी आहे, इथे पनीर मटार, मटार पनीर, भात आहे, भात आहे याच्यामध्ये, आणि हे पापड. सर्व जेवण झालेलं आहे, जेवण तयार आहे मस्त असं. इथेच जेवण सर्व महिलांनी बनवलं आहे. ते हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू झाला आहे.
परत लढाई करा. नाही, लढाई नाही. लंगडी, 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 लंगडी. चलो, लंगडी करायची आहे, लंगडी लंगडी. चला, एकमेकांचा हात सोडा. On your mark, get set, go.
जेवायला सुरुवात झाली मित्रांनो. जेवले भात हवाय काय? वहिनी काय हवंय? तर मित्रांनो या जेवायला सर्व जेवले आणि आता शेवटला आम्ही जेवतोय. व्हिडिओ येतोय या जेवायला. मित्रांनो आपला पूजेचा कार्यक्रम व्यवस्थित झाला, सर्व कार्यक्रम व्यवस्थित झाला, जेवण वगैरे सर्व व्यवस्थित झालं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.